शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सूरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज दिनांक आहे दहा जु दहा जुलै दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या बागेला आणि नर्सरीला भेट देण्यासाठी लोणार बुलढाण्यावरून काही शेतकरी आलेत. प्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊया आणि इथं आल्यानंतर त्यांना काय काय गोष्टी बघायला मिळाल्या, त्यांचा जो काही अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी किशोर सुभाष नागरे, राहणार देऊळगाव कुंडपाळ, तालुका लोणार येथून आलेलो आहे.
बरं काका, तुमचं नाव सांगा.
माझं सुभाष धोंडूजी नागरे, देऊळगाव कुंडपाळ, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा इथून आलेलो आहे.
काका आपलं नाव?
रमेश गणेश नागरे, मी दाभेहून आलेलो आहे.
बरं, लोणार तालुका आहे,
हां, लोणार तालुका.
हां, बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यातून तुम्ही आलाय. बरं, आता इथं यायचं कारण काय तुमचं सर्वप्रथम?
अं, सर्वप्रथम म्हणजे आम्ही असेच आपला आंबा बागेसाठी तुमचे व्हिडिओ बघत होतो, तर आपला गायडन्स, आपले रोपं याच्याबद्दल मी फक्त ऐकलं होतं आणि मी आपल्याला कॉल केला की तुम्ही म्हटले बा पहिले येऊन बघा तुम्ही.
हा, बर, हा,
तर आम्ही डायरेक्ट आलो आणि आपलं अप्रतिम इथलच्या गोष्टी बघितल्या.
हम्म,
तर आपला योग्य नियोजन काय आहे की जमीन निवडीपासून तर लागवडीपर्यंत प्रत्येक मार्गदर्शन आणि योग्य रोपाची निवड या सर्व गोष्टीची माहिती आपल्याला इथं आल्यानंतर भेटली.
हा, बर,
म्हणजे आम्हाला कसं पन्नास टक्के सुद्धा माहिती नव्हतं, पण जे भाऊकून आले इथं आल्यापासून जे मार्गदर्शन केलं त्यांनी, तर आम्ही एक पूर्ण दिवस अख्खा यांच्यासोबत यांच्या पूर्ण बागा हिंडलो.
हा, हम्म,
आम्ही सर्व गोष्टींचं नॉलेज घेतलं यांच्याकडून आणि नंतर आम्ही एक हजार रोपं यांच्याकडून खरेदीसुद्धा केली.
हम्म, बर. आता तुम्ही किती वाजता आला होता सकाळी?
आम्ही सकाळी तरी नऊ वाजता आलो,
नऊ वाजता इथं आला तुम्ही आणि आता वाजले जवळजवळ सहा वाजून गेले असतील, म्हणजे गेले नऊ तास झाले तुम्ही इथं आहे.
आता तर सहा सात वाजले. हो,
मग इथं आल्यानंतर बऱ्याच, जसं तुम्ही सांगितलं आम्हाला अगोदर माहिती नव्हते.
हां,
आपण प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो फक्त नर्सरी आहे म्हणून या आणि रोपं घेऊन जावं, आपण कोणाला सांगत नाही. ज्यांना कोणाला कोणत्याही गोष्टीची लागवड करायची असेल त्यांना आपण सांगतो या नर्सरीला भेट द्या, बागेला भेट द्या, माहिती घ्या आणि त्यानंतर मग पुढचा निर्णय तुम्ही घ्या.
हम्म.
त्याचप्रमाणे तुम्हाला पण तसंच त्यावेळेस सांगितलं होतं.
हो, तसंच सांगितलं गेलं.
आता इथं एवढं लांबून तुम्ही आला, आता किती वर्षापासून आपण तुम्ही व्हिडिओ बघताय?
जवळपास मी यांचे दोन वर्षापासून व्हिडिओ बघतो.
बरं, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटते?
हां, ती अचूक योग्य माहिती, बाकी तर व्हिडिओसुद्धा बघितले आणि सरांचे व्हिडिओसुद्धा बघितले मी, तर मला मनाला समाधान लागेल असे यांच्याकडून मार्गदर्शन भेटत गेलं.
हम्म
त्यामुळं मी आज चारशे किलोमीटरहून यांच्या भेटीसाठी इथं आलो आणि यांच्याकडून रोपंसुद्धा खरेदी करण्याचा निर्णय घेतला मी. इथलं मार्गदर्शन त्यांनी पूर्ण बागा दाखवल्या, छाटणी कशी होईल, तिच्यासाठी काय फवारण्या, काय ट्रीटमेंट असतात, सर्व गोष्टींची माहिती दिली.
हम्म हम्म
आणि त्यांच्यासुद्धा व्हिजिट केल्यानंतर एकदम असं मन समाधान होईल असं इथं सगळ्या गोष्टी निदर्शनात आल्या. त्यामुळं आम्ही त्यांचे खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला सर्व गोष्टी सांगितल्या आणि इथून पुढे फक्त रोपच देत नाहीत तर त्यांचं संपूर्ण मार्गदर्शन सुद्धा ते आम्हाला गायडन्स करणार आहेत अख्ख्या पहिल्या बारधरीपर्यंत सुद्धा, आणि पूर्ण बाग त्यांच्या नियोजनाखाली आपली राहणार आहे.
राहणार आहे. आणि तुम्ही आता लोणारमधले किंवा बुलढाण्यामधले काही शेतकऱ्याचा पण तुमचा बहुतेक कॉन्टॅक्ट झाला होता.
हो, आमच्या लोणारमध्ये आमचे दोन तीन शेतकरी आहेत, त्यांनी सुद्धा इथूनच हे केलं.
हम्म
मी त्यांच्यासुद्धा शेतावर जाऊन बघितलं, ते व्यवस्थित वाटलं मला सगळ्या गोष्टी आणि त्यांचंसुद्धा एकदम समाधान वाटलं.
हम्म हम्म
त्यांनी काय आणखीन सांगितलं बाबा जायचं असेल तर इथं चांगल्या गोष्टी आहे, सगळं रोपं वगैरे दर्जेदार आहेत, सगळं जे पाहिजे ते सगळं भेटतंय.
बर, भेटते.
हां.
तर नक्कीच सांगायला आवडेल की आवडेल की बुलढाणा जिल्ह्यामध्ये मग लोणार तालुका असेल, मोताळा असेल किंवा नांदूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, त्या जवळ पाच सात तालुक्यामध्ये सगळीकडे आपले बऱ्यापैकी एक दोन तीन दोन तीन दोन तीन चार असे प्लॉट झालेत आणि प्रत्येक शेतकरी एकमेकाच्या रेफरन्स नाही तर आलेत. कारण की कसं आहे, रोपं आज तुम्ही घेतलेत, आज जवळ हजार रोपं तुम्ही घेतलेत, रोपं घेऊन गेला तुम्हाला जर सर्व्हिस नाही दिली किंवा तुमचा प्लॉट चांगला नाही आला तर काय विषय होतोय की परत तिथून आमचं काम पुढं वाढत नाही.
हां,
तर आज ज्यावेळेस तुम्ही सकाळी इथं आला, आलेले आपण कुठे गेलो अगोदर?
आलेल्या आपण बागाला भेटी दिल्या आणि सरांनी सुरुवातीपासून अशा छोट्या छोट्या गोष्टीपासून निदर्शन आणून दिल्या की छाटणी कशी करायची, खत नियोजन कसं असलं पाहिजे, योग्य अंतर कसं असलं पाहिजे आणि झाडांची ग्रोथ कशी घ्यायची, सगळ्या गोष्टी अशा बारकाईने काटेकोरपणे सांगितल्या आणि समजून सुद्धा दिल्यात.
बर,
एकदा सोडून चार वेळेस समजून सांगितल्या आणि इथून पुढे सांगण्याचं आहे त्यांनी केलेलं आहे की आपण गायडन्स देऊ बा.
म्हणजे तुम्हाला लागवडीचं जमिनीची निवड असेल किंवा रोपांची निवड असेल, लागवड अंतर किंवा ड्रीप कसं करायचं, कोणतं करायचं, किती एम एम करायचं, ड्रिपर किती वापरायचे, कुठं वापरायचे, लांब वापरत, सगळ्या तुम्हाला गोष्टी मिळाल्या.
हा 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 अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा सांगितल्या.
काका तुम्हाला काय, तुमचा काय काय अनुभव आहे? तुमचं वय बरंच आहे, तुम्हाला काय काय वाटतंय?
हो, मी आतापर्यंत अशी नर्सरी कुठेच बघितली नाही.
हम्म हम्म
माझा हा पहिला टाईम असल्यामुळे मला एवढं समाधान वाटलं की स तुमचं या रोप बनवण्यापासून तर दर्जेदार उत्पन्न अशी व्हेरायट्या वापरून अ, ज्यावेळेस आम्हाला जे लागतं ते जे ते दिलं आणि त्याच्यानंतर अ, पूर्ण गायडन्स, जमीन कशी निवडावी, त्याची रोपाची लागवड कशी करावी, रोप किती वयाचं असावं, डबल बाटा असावं का सिंगल बाटा असावे, डबल बाट्याचे फायदे ते ते पण समजावून सांगितले.
हम्म हम्म हा हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर अ, पहिली आ- रोप लावल्यानंतर त्या याला आळवणी कशी करायची, ड्रीप कशी करायची, दुसरी तिसरी आळवणी कशी करायची, ही संपूर्ण माहिती आम्हाला मिळाली.
ड्रिंचिंग आळवणी, हा
याच्याबद्दल आम्हाला काहीच नॉलेज नव्हतं.
बर,
याचे या तुमच्या नॉलेजनुसार आम्ही एक हजार रोपं खरेदी करून आता आम्ही चाललेलो आहोत.
चाललो आहात,
आणि याच्यानंतर सरांचं तुमचं असं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे की वेळोवेळी व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आम्हाला पूर्ण माहिती मिळणार.
मिळणार आहे.
हां,
म्हणजे आज एवढं लांबून जवळ चारशे किलोमीटर तुम्ही आला इथं, असं काय वाटतं का रोज एवढं लांबून आलो किंवा मग असं काय तुमच्या काही शंका राहिली का
चारशे किलोमीटर. हो,
नाही नाही,
नाही, सर्व शंका
लागवडीबद्दलच्या?
शंका काहीच नाही,
कोणाची
काहीच नाही झाली, काहीच
पूर्ण मनातल्या अशा
नाराजी काहीच नाही सर, काहीच नाही.
नाही, समाधानी.
शंका निघल्या.
आम्हाला प- इतकी माहिती काहीच नव्हती,
व्यवस्थित
हा
भरपूर माहिती भेटली.
व्यवस्थितशीर रेटमध्ये आम्हाला माल मिळाला,
हम्म
इथं आल्याच्या नंतर भरपूर माहिती भेटली आम्हाला.
काही अडचण नाही.
काय काय माहिती भेटली तुम्हाला वेगळे जे तुम्हाला माहिती नव्हती आणि इथं माहिती झाली?
आम्हाला पूर्ण आम्हाला इथं कोणतीच एक रुपयाची माहिती नव्हती.
बर
इथं आल्याच्या नंतर आम्हाला सगळी जमिनीची पर्यंत ते माल निघेपर्यंत पूर्ण माहिती भेटली.
बर, तुम्ही सांगितलं पण आमच्या गावात हा पहिला प्लॉट आहे.
हां, पहिलाच प्लॉट आहे आमच्या गावात.
हा, पाहिलं प्लॉट.
कारण बऱ्याच वेळा काय होते, लोक लागवड करतात, युट्यूबवर बघितले असते किंवा कुणाचं ऐकले असते, ह्याचे एवढे लाख झाले, त्याचे एवढे लाख झाले असते.
आणि लाईव्ह लाईव्ह पाहिलं ना मी.
हा लाईव्ह ज्यावेळेस तुम्ही प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये येऊन बघता त्या गोष्टी अं, समजायला सोपे पडते. जसं की आता तुम्हाला छाटणीचं सांगितलं मी,
हा ना,
हां,
तुम्ही तर प्रॅक्टिस बघितलं,
छाटणीचं महत्वाचं आहे ना.
हो
मग आता मोठे मगाशी आपले मोठे झाडाचे पण तुम्हाला दाखवली छाटणी का करायची, एकदा कन्सेप्ट लक्षात आली तर आपोआप तुम्ही करू शकता.
हो.
आणि ह्या जर गोष्टी फोनवर होत नाहीत, बऱ्याच जण आजकाल ज्या लागवडी फेल झालेत किंवा ज्या लोकांची फसवणूक झाली ती केवळ फक्त आळस, अं, फोनवर फक्त पैसे पाठवतो आम्हाला पोच करून द्या, हा पोच क- करून द्या म्हणण्यामुळं नुकसान होतं.
आ आळस आणि माहिती नसल्यामुळे झाली असेल ना.
आज तुमचा एक दिवस गेला, तुमच्यासोबत मी पण दिवसभर होतो, पण बऱ्याच गोष्टी ज्या प्रॅक्टिकली इथून पुढे मी ज्या काय त्यांना फोनवर सांगू शकत नव्हतो किंवा ज्या सांगितल्या असत्या ते तुम्हाला समजल्या नसत्या, पण हे प्रॅक्टिकली मला सांगायला आणि तुम्हाला समजायला
हो ना, हो ना, पूर्ण दिवसभर होतं ना.
सोपं झालं.
सोपं सोपं जाते. तर तुम्ही एवढ्या लांबून इथं आलाय, अं, त्याबद्दल तुमचं अं, आभार मानतो. आणि तुम्ही जे काय आता अं, लागवड करून आता पुढं आंब्याची बाग करताय त्यासाठी पण शुभेच्छा आहेत. आणि जे काय तुम्हाला इथून पुढे गायडन्स लागेल ते आपल्या सई ॲग्रो किंवा सई नर्सरीकडून तुम्हाला मिळेल याची तुम्हाला हमी देतो. मग शेवटी जर नवीन तुमच्या भागातल्या समजा काही शेतकऱ्यांना लागवड करायची असेल तर तुम्ही काय सांगाल एक एक शब्दात?
नाही, मी हे तर हे सांगेल बाबा, तुम्ही घरी बसून फोनवर सगळ्या माहिती आणि रोपं बघण्यापेक्षा इथं या, सरांना भेटा, त्यांचं नॉलेज घ्या.
हम्म. हम्म.
तुम्ही शंभर टक्के तुम्ही यशस्वी होणार म्हणजे होणार. त्यासाठी एक विनंती आहे आपल्या सर्व शेतकऱ्यांना की माहिती ही पूर्ण असावी तरच कुठल्या गोष्टी करा. आणि ज्यांना इच्छा आहे त्यांना एकदा सई ॲग्रो सर्व्हिसला भेट द्यावी आणि त्यांनी आपल्या एवढ्या सुविधा पुरवण्याबद्दल आणखीन त्यांची वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा.
करा भेट द्यावी.
आणि आणखीन यांनी ह्या गोष्टीमध्ये काही ॲडिशनल असलं तरी हे करून सगळ्या शेतकऱ्यांची मदत करावी एवढी सदिच्छा ठेवतो त्यांच्याकडून.
अं, नक्कीच. तर आज मी अजून ॲक्च्युली सुरुवातीला दिले, पण आज गुरुपौर्णिमा आहे, त्याबद्दल पण आपल्या सगळ्या सर्व शेतकऱ्यांना, कारण जवळजवळ आजपर्यंत आज तुमचे जसे आ- तुम्ही आज आलाय तसे लोक येतात.
हो
आता मगाशी तुम्ही बघितलं थोड्या वेळात उमरग्याचे पण येणार आहेत, उद्या तुमच्याच गावचे परत येणार आहेत लोक इथं.
हो
तर असे आजपर्यंत हजारो लोक आपल्या इथे नर्सरीला आणि बागेला भेट दिली आहे आणि त्या प्रत्येक लोकांनी आपल्याला काही ना काही गोष्टी शिकवलेत. तुमचे पण अनुभव आम्हाला काहीतरी ते चांगले असतील किंवा वाईट असतील, असे प्रत्येक अनुभव आपण शेतकऱ्यांकडून आपण शिकलो आहे.
हां,
त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून अ, गुरु अ, पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तुमच्याकडून धन्यवाद.